अंशतः अनुदानित शिक्षण शिक्षकेत्र बनलो आणि भगिनीलो नमस्कार शासन निर्णय आला आता प्रत्येकाला वाट आहे शिक्षणाधिकारी यांच्या टप्पा वाढच्या पत्र त्यासाठी मुद्दाम मी व्हिडिओ क्लिक देत साधारणतः टप्पा वाढ जी द्यायची आहे त्याला माझ्या मताने फक्त संचय मान्यता हा एक कायद पुरेसा आहे आणि जे नव्याने अनुदान येणार आहे त्यांना मात्र शासन निर्णय जे जे काही सांगितलं आहे ते सगळं देणं गरजेचं आहे आता प्रत्येक शिक्षणाधिकारी आपापल्या मताने कागद मागताय याच्यावर एकच उपाय आहे मी बुधवारी संचालक महोदयांची भेट घेतो आहे आणि नव्याने जे पुणे स्तरावर अघोषित आहे त्यांना अनुदानावर आणण्यासाठी लागावयाची कागदपत्रे नेमकी कोणती कमी कमी आणि ज्यांना टप्पा वाढ मिळणार आहे त्यांना लागणारी कागद कागद कोणती कमी कमी याच एक स्वयंस्पष्ट पत्र संचालकांकडून मी काढून घेतो म्हणजे प्रत्येक शिक्षणाधिकारी आप आपापल्या मताने कागदपत्र न मागतात संचालकांनी सांगितलेले मागते याद्या कागदपत्रिया मी यातून सांगितलं की याद्या लागतील असं मला वाटत नाही ते सरळ सरळ पात्र घोषित पुणे स्तरावर शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय व तुकड्या आहेत त्यांची नाव शिक्षणाधिकाऱ्यांना संबंधित करणार आहेत आणि शिक्षणाधिकारी ते आपल्याला कळवणार आहेत तिथे यादी असेल तर बुधवारी ती देखील घेण्याचा प्रयत्न करतो मग आता मुद्दा आपण फार घाई था करू शिक्षणाधिकाऱ्याकडे त्यांच्याकडून पत्र घेण्याकरता आपल्याला खूपच घाई असेल त्यासाठी आपण वाटेल ते करायला तयार असू कारण त्या गोष्टीचा मग गैरसादर प्रशासनात ते लोक येतात म्हणून माझा तुम्हाला एक सल्ला ऑगस्ट पेडिंग सप्टेंबर मिळणारच आहे घाई करू नका तुमचा प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्याकडे द्या आणि निवांत बसा पंधरा दिवस उशिरा पत्र मिळाल्याने काय फरक पडणार आहे पत्र तर देणं भागायचं आहे त्यांना कागदपत्र असल्यानंतर त्यामुळे कोणीही घाई करू नका अचानक काही फोन आले की आमच्याकडे प्रत्येक शाळेला पत्र घेण्यासाठी काही विशिष्ट रक्कम द्यावी लागते आपण देतो म्हणून ते घेतात आपण जर दिले नाही तर कोणी घेण्याची ताप नाही कोणाची त्यामुळे आपली घाई आपण सगळ्यात पहिले बंद करा आणि मग प्रत्येक जिल्ह्यात पत्र वाटप होत असताना जर काही गैरप्रकार होत असतील संबंधित आपल्या लोकप्रतिनिधीला आपण ते कळवा माझ्या पाच जिल्ह्यात अमरावती यवतमाळ वाशिम अकोला बुलढाणा या पाच जिल्ह्यात कुठलाही प्रकार व्हाव नाही याची मी स्वतः काळजी घेऊ शक्यतो हे पत्र वाटत कॅम्पने व्हावा कॅम्प मध्ये व्हावं असा प्रयत्न मी करेन आणि तुम्हाला दिलासा देण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न असेल बाकी ठिकाणी पण असं व्हाव त्यासाठी आपण आपल्या लोकप्रतिनिधींकडे आवाहन करा अशी माझी आपणास विनंती आहे घाई करू नका पत्र त्यांना देणंच आहे त्यांना द्यावेच लागणार आहे तुम्ही जर घाई केली नाही तर आठ पंधरा दिवस उशीर पत्र आपल्याला हा तुमचा त्रुटीसाठी प्रयत्न करतोय